आपले सरकार पोर्टलवरील तक्रारींचा सर्व शासकीय विभागांनी वेळेत निपटारा करावा, असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं आहे.
देशाचे माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त पंचवीस डिसेंबर हा सुशासन दिन म्हणून साजरा करण्यात येतो. सामान्य प्रशासन विभागाच्या सूचनेप्रमाणे एकोणीस ते चोवीस डिसेंबर या कालावधीत जिल्हास्तरावर सुशासन सप्ताह साजरा करण्यात येत आहे. त्यानिमित्त नियोजन समिती सभागृहात आयोजित जिल्हास्तरीय सुशासन कार्यशाळेत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे मार्गदर्शन करत होते. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, ॲडव्होकेट जगदीश धायतिडक, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निराळी, तहसीलदार श्रीकांत पाटील यांच्यासह सर्व उपविभागीय अधिकारी, सर्व जिल्हास्तरीय अधिकारी, तहसीलदार उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले की जिल्ह्यात एकोणीस ते चोवीस डिसेंबर या कालावधीत सुशासन सप्ताह साजरा केला जात आहे. याच अनुषंगानं सर्व शासकीय विभागांनी आणि त्यांच्या अधीनस्थ सर्व कार्यालयांनी त्यांच्याकडे येणाऱ्या नागरिकांच्या तक्रारी तसंच आपले पोर्टल सरकारवर येणाऱ्या विविध तक्रारींचा त्वरित निपटारा करावा आणि सर्व शासकीय योजनांचा लाभ पात्र लाभार्थ्यांपर्यंत अत्यंत गतिमान पद्धतीनं पोहोचवावा. तर ॲडव्होकेट जगदीश धायतिडक यांनी दिवाणी तसंच महसुली कायद्याच्या अनुषंगानं सविस्तर मार्गदर्शन केलं. अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर यांनी सुशासनाचं महत्त्व सांगून प्रत्येक अधिकारी कर्मचाऱ्यांनी त्यांच्या कार्यालयात आलेल्या तक्रारींचा वेळेत निपटारा होण्याबाबत दक्षता घेण्याची सूचना केली. याप्रसंगी विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये उत्कृष्ट काम केलेल्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते सन्मानपत्र वितरित करण्यात आलं. प्रारंभी निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी सुशासन सप्ताहानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमांची माहिती दिली. उपस्थितांचे आभार तहसीलदार श्रीकांत पाटील यांनी मानले.